बाजार समितीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शनिवारी कोरेगाव येथे शेतकरी मेळावा व सन्मान सोहळा. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष तसेच कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त बाजार समिती, महाराष्ट्र शासन सहकार व पणन विभाग तसेच सातारा येथील चंदुकाका सराफ ज्वेल्स पेढीच्या वतीने कोरेगाव येथे शनिवार दिनांक 22 मार्च रोजी शेतकरी मेळावा व सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. शासनाच्या योजनेचा लाभ घेतलेल्या व खरीप पणन हंगाम 2025मध्ये सोयाबीनच्या आधारभूत खरेदी केंद्रावर शेतकरी बांधवांनी सोयाबीनची विक्री केलेल्या शेतकरी बांधवांसाठी हा शेतकरी मेळावा व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी सकाळी 11 वाजता होणाऱ्या या स्नेह मेळाव्यात सोयाबीन पणन हंगाम खरेदीवेळी कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाने कोल्हापूर विभागात प्रशंसनीय कामकाज केले आहे. एकूण 441 शेतकऱ्यांची नोंदणी, 377 शेतकऱ्यांची 6533 क्विंटल सोयाबीन शेतमाल खरेदी करण्यासाठी प्रशासकीय व प्रत्यक्ष कामकाज पाहिले आहे. कार्यक्रमात खरेदी विक्री संघाचे पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांचाही गौरव यावेळी करण्यात येणार आहे. कार्यक्रमात जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संजय कुमार सुद्री, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे, तसेच बाजार समितीचे सभापती कल्याण भोसले, उपसभापती वैशाली भोसले, खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजीराव क्षीरसागर, व्हाईस चेअरमन अजितराव भोईटे, चंदुकाका सराफचे क्लस्टर मॅनेजर रुपेश शर्मा तसेच दोन्ही संस्थांचे संचालक मंडळ सदस्य व कर्मचारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये बाजार समिती आणि खरेदी विक्री संघ शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवत असलेल्या विविध शासकीय योजना तसेच शेतकरी बांधवांच्या शेतमालाचा तालुका स्तरावर व्यापार वृद्धिंगत व्हावा म्हणून करत असलेल्या पायाभूत सुविधा, शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. चंदुकाका ज्वेलर्सच्या वतीने शेतकऱ्यांचा प्रतिनिधिक स्वरूपात सन्मान करण्यात येणार आहे. या सन्मान सोहळ्यात शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन बाजार समितीचे सभापती कल्याण भोसले व सचिव संताजी यादव यांनी केले आहे. तसेच या योजनेमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना चंदुकाका सराफ ज्वेल्स यांच्या वतीने सोने खरेदीवरील मजुरी दरामध्ये सवलतीच्या योजनेचा लाभ मिळणार आहे. चंदुकाका सराफ ज्वेल्स पेढीच्या वतीने भेटवस्तू देण्यात येणार आहे.